जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार वनविभागाच्या कारवाईत तीन रेती वाहतूक करणारे वाहने, तर तीन जळवू लाकडांची बेकायदेशीररित्या वाहतूक करणाऱ्या अशा एकूण सहा वाहनांवर मालासह वाहन असे एकूण 25,52,775 रुपयांची कारवाई करण्यात आली आहे. नंदुरबार वनविभागाचे वनक्षेत्रपाल नितीन वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली, नंदुरबार वनपरिक्षेत्रातील मौजे अष्टे परिमंडळातील आंबेबारा धरणातून दिनांक 28 जानेवारी 2026 रोजी बेकायदेशीररित्या गौण खनिज वाळूची वाहतूक करताना वाहन क्रमांक MH 39 TC 31 नंबरची ट्रॅक्टर ट्रॉली यातून दोन ब्रास वाळू वाहतूक होत असल्याचे दिसून आले. त्या अनुषंगाने नंदुरबार वनविभागाच्या वनपरिक्षेत्र आष्टा येथील वनपाल अंबिका पाटील यांनी वनपरिक्षेत्र अधिकारी नितीन वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय वन अधिनियम 1927 चे कलम 26 (1) ड 41 (2) व 42, 52 (2) अन्वये गुन्हा दाखल केला आहे. तसेच दोन्हीही ट्रॅक्टरमधून चार ब्रास रेतूची बेकायदेशीररित्या वाहतूक करताना आढळून आल्याने तिन्हीही ट्रॅक्टर सहित मुद्देमाल असा एकूण 13,33,600 रुपयांचा मुद्देमालासह वाहने जप्त करण्यात आले आहे. तर वनविभागाच्या दुसऱ्या कारवाईत दिनांक 9 फेब्रुवारी 2020 रोजी नंदुरबार ते नळवा रस्त्याच्या दरम्यान वनक्षेत्रपाल नितीन वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल विजय मोहिते, वनरक्षक संजय कुटे, युवराज मराठे, संजय देशमुख, वनपाल अंबिका पाटील यांच्या गस्ती पथकाने कारवाई करून बेकायदेशीररित्या जळाऊ लाकडाची अवैध वाहतूक विना परवाना करताना वाहन क्रमांक MH 39 AD 3116 यातून 8340 रुपये किमतीचा मुद्देमाल तसेच 6 लक्ष रुपये किमतीचे वाहन असे 6,08,340 रुपयांचा मुद्देमाल तसेच त्यासोबत असलेले दुसरे विना नंबरचे वाहन जप्त केले आहे. तर दिनांक 10 फेब्रुवारी 2026 रोजी कोळदा ते विखरण रस्त्याच्या दरम्यान वाहन क्रमांक MH 18 T 2359 यातून 5838 रुपये किमतीचा मालासह 3 रुपयांचे वाहन असा एकूण 3,05,835 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या तिन्हीही कारवाईत सुमारे 12,19,175 रुपये किमतीचा मुद्देमाल वनविभागाच्या कारवाईत जप्त करण्यात आला आहे. अशा एकूण वाळू वाहतुकीचे तीन वाहने व जळावू लाकडांचे तीन वाहने अशा या सहा वाहनांवर कारवाई करण्यात आली आहे. वन अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात येऊन पुढील कारवाई नंदुरबार वनविभाग अंतर्गत सुरू आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.